तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
आम्ही काय चुकीचं बोलतो का विषय वाढायला?
कसं सहकार्य काय काय करायचं?
पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल परिवारातील युवक नेते कृषीराज शुगरचे चेअरमन गणेश पाटील यांच्या भोसे येथील साखर कारखान्याकडून गेली 3 वर्षापासून ऊस दरांचे हक्काचे पैसे न मिळाल्यानं माढा करमाळा तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून चेअरमन गणेश पाटील यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आलंय. रयत क्रांती संघटनेचे सुहास पाटील व इतर नेत्यांसह शेतकरी मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते. पंढरपूर तालुक्यातील भोसे येथील गणेश पाटील यांच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात आले. त्यावेळी काही शेतकरी संतप्त झाले होते.
गणेश दादा, गणेश दादा, गणेश दादा, गणेश दादा, 3 वर्ष थकीत ऊसाची बिले, 3 वर्ष थकीत ऊसाची बिले. या सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. सोलापूर जिल्ह्यातील या कारखानदारांचं करायचं काय? बिल मिळालं नाही. शेवटी आम्ही हे सगळे शेतकरी बांधव ज्यावेळेस बिलच मिळत नाही अशी आशा सोडून दिलेली होती आणि त्या दरम्यानच्या काळातच मी भैरवनाथ शुगर साखर कारखाना आलेगाव या कारखान्याने सुद्धा की त्यांच्या कारखान्यावर साखर आयुक्तांनी RRCची कारवाई केलेली होती आणि RRCची कारवाई केलेली असताना ती कारवाई खोटी कागदपत्रे जमा करून आम्ही सर्व शेतकऱ्यांचे पैसे दिलेले आहेत अशी भूमिका त्यांनी घेतली आणि चुकीचे डॉक्युमेंट साखर आयुक्तांकडे दिली आणि साखर आयुक्तांकडे चुकीचे डॉक्युमेंट दिल्यानंतर त्यांच्याकडून ज्यावेळेस RRCची कारवाईच्या बाबतीत विचारणा झाली त्यानंतर मी स्वतः त्यांच्या साखर आयुक्तांकडे ज्यावेळेस तक्रार जाऊन केली आणि त्या तक्रारीच्या वेळेस मात्र आम्ही त्या कारखान्याचे संस्थापक चेअरमन तानाजी सावंत सरांना साखर आयुक्तांनी फोन केला आणि तिथून त्यांनी सांगितलं की आम्ही 2 दिवसात कारखान्याची बिलं देऊ आणि त्याच अनुषंगाने कारखान्याची बिलं भैरवनाथ शुगर साखर कारखान्याची मिळाली. त्याच पद्धतीनं मग ज्यावेळेस भैरवनाथची बिलं मिळाली त्यावेळेस मात्र ह्या जे 3 वर्षापूर्वी कृषीराज ॲग्रोला ज्या शेतकऱ्यांनी ऊस घातला होता ते शेतकरी आमच्याकडे आले. त्याच्यानंतर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गेलो आणि जिल्हाधिकाऱ्यांना भेटल्यानंतर महसूल जे जिल्हाधिकारी आहेत संतोष देशमुख साहेबांनी स्वतः मला वाटतं चेअरमन साहेबांना आवर्जून फोन केलेला होता की पाटील साहेबांनी त्यावेळेस सांगितलं की आम्ही 1 तारखेपर्यंत बिल देऊ. माझं 1 तारखेपर्यंत बिलाचं
15 म्हणलं होतं ती.
कशा अट्टाहास करतो? मी पण बोलणार आहे.
नाही, असू द्या, असू द्या, काय हरकत नाही. काय 1 तारखेपर्यंत बिल देऊ हे पण त्यांनी सांगितलं होतं, परंतु 1 तारखेला ह्या संबंधित सगळ्या शेतकऱ्यांची बिलं मिळाली नाहीत, म्हणून आम्ही पुन्हा 2 तारखेला हे सगळे शेतकरी बांधव पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे भेटायला गेले. त्यावेळेस निवासी जिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी आवर्जून पुन्हा पाटील साहेबांना फोन केला आणि पाटील साहेबांनी सांगितलं की काय जरी झालं तरी साहेब, मी ह्या सगळ्या शेतकऱ्यांची बिलं 15 तारखेपर्यंत, 15 सप्टेंबर पर्यंत मी देणार आहे. मग 15 सप्टेंबर पर्यंत ज्यावेळेस बिलं देणार आहे त्यावेळेस आमचं एकच मत होतं की काल संध्याकाळपर्यंत या सर्व शेतकरी बांधवांची बिलं आज पाटील साहेबांनी द्यायला पाहिजे होती. पण ज्यावेळेस शेतकऱ्यांची बिलं 15 तारखेपर्यंत मिळाली नाहीत म्हणल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांनी या आज पाटील साहेबांच्या घरासमोर जाऊन त्यांना याचक म्हणून, विनंती म्हणून आज ते बिल मागायला आलेले आहेत. आणि त्यासाठी हे सर्व शेतकरी बांधव पाटील साहेबांकडे, गणेश पाटील साहेबांकडे जे त्यांचे शेतकऱ्यांचे राहिले ते त्यांना द्यावं या भूमिकेची आज ते ठाम आहे.
साहेब, मी वयानं लहान आहे, तुम्ही केलेलं आंदोलन आहे. मला काल कुंजीर साहेबांनी फोन केला की तुमच्या घरापुढे येणार आहेत. मी म्हणलं साहेब, माझ्या घरापुढं जरी आले तर मी चहा नाश्ता करून घालवणार. मी मूळचा आणि माझ्या 3 पिढ्यापासूनचा शेतकरी आहे, आता कारखानदार झालो आहे. काय अडचणी मला टेक्निकल आल्या, काल जमा व्हायला पाहिजे होतं, परंतु ते अकाउंट त्या मॅच व्हायला 24 तास 48 तासाचा वेळ मला माझ्या माहितीनुसार बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी मला ते फोन केलेले आहेत आणि मी त्यांना उत्तरं पण, मी शेतकऱ्याचं बिल द्यायला बांधील आहे हे पहिल्या डेपासून म्हणतो आहे. माझ्या काय टेक्निकल अडचणीमुळं किंवा माझ्या जे काय मला मॉर्गेज करायला पाहिजे, ज्या प्रॉपर्टीच्या रिलेटेड अडचणी आहेत त्यामुळं मी अडचणीत आलो. माझा मागच्या वर्षी कारखाना बंद होता, माझा कारखाना चालू असताना मी शेतकऱ्याची बिलं दिलं नसलं तर मी त्याला जोखीमदार आहे किंवा माझी चूक आहे. परंतु हे करत असताना जे तोडणी वाहतूकदार शेतकरी आहेत, तोडणी वाहतूकदार मी त्यात ह्यांना देण्यासाठी विलंब करतो किंवा त्याचा आधार घेतो आहे असा भाग नाही, परंतु जे तोडणी वाहतूकदार आहेत त्यांनी मला 1.5 कोटीला फसवलं. माझं देणं किती आहे ह्या सगळ्या शेतकऱ्याचं टोटल देणं आहे माझं 61 लाख रुपये, पण मला जवळपास 1.5 कोटीच्या पुढं काय शेतकऱ्यांनी फसवलं. माझा दुसरा उद्योग नाही. तुम्ही बाकीच्या कारखानदाराच्या बरोबरीत माझी बरोबरी करू नका. मी एक शेतकऱ्याचा झालेला कारखानदार आहे आणि गुळ उत्पादक कारखानदार आहे, मी काय साखर कारखानदार नाही. साखर कारखानदाराचे संघटनेला बऱ्यापैकी माहिती आहे. मी एक याचक म्हणून ज्या पद्धतीनं तुम्ही मागताय तसाच मी एक शेतकरी म्हणून मी तुमची बिलं द्यायला बांधीला ही पहिल्या डेपासून सांगतोय. फक्त माझ्या काय टेक्निकल अडचणी आहेत त्या हात जोडून विनंती करतो की माझ्या अडचणी पुऱ्या झाल्या की मी तुमची बिलं द्यायला बांधील आहे. ह्या 2 दिवसात ही बिलं मिळायलाच पाहिजे होती, काल मिळायला पाहिजे होती, मी 15 तारीख दिली होती, ही गोष्ट खरी आहे. पण काय टेक्निकल अडचणीमुळं आम्हाला ते द्यायला विलंब झाला, त्याबद्दल मी माझं परिवार असेल, तुम्ही घरापुढं बसला, माझा हे घर आहे ते माझं वडिलोपार्जित आहे. ह्यातले साहेब थांबा सांगतो, हे वडिलोपार्जित माझं घर आहे, इथं राहणारे डायरेक्टर नाहीत, परंतु तुम्ही बसलाय, तुम्ही शेतकरी आहे, मी बी शेतकरी आहे, मी तुमच्या भावना जाणू शकतो. माझ्याकडून द्यायला विलंब झाला ही गोष्ट मी मान्य करतो, परंतु तुम्ही देखील मोठ्या मनानं मला थोडं समजून घेऊन, मी काय साखर कारखानदार नाही, माझे दुसरे कुठले उद्योग आहेत आणि त्या उद्योगातनं मला पैसा उपलब्ध होतो आहे अशातला पण भाग नाही, परंतु मी तरी देखील तुमचे पैसे द्यायला बांधील आहे. परंतु हात जोडून विनंती आहे साहेब, विजय शुगर नावाचा कारखाना होता, त्यात हे बसलेले ती मी शेतकरी तेच बोलवून घेतलेत, त्यांचे 10 वर्षापासूनचं बिल आहे, मी एक सभासद होतो, 1 लाख रुपयाचा शेअर आहे, त्यासाठी माझी विनंती आहे तेवढा सुद्धा लढा तुम्ही ऐका सर, आता पूर्ण माझा ऐका, मी शेतकरी ती गोळा केलेली आहे साहेब.
सर. ऐका, बर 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 बर, येस, नक्की नक्की नक्की, असू द्या, बरोबर आहे.
मी ह्या 2-3 दिवसात तुमची बिलं दिल्यानंतर मी देखील तुमच्या बरोबरीनं त्या लढ्यात सामील होणार आहे. फक्त तुम्ही आम्हाला त्या पद्धतीनं सहकार्य करावं. माझी घोर फसवणूक माझ्या वडिलाच्या पश्चात काय नेते मंडळींनी केलेली आहे, मला नावं घ्यायची नाही त्यांची, पण तू घोर फसवणूक केलेली आहे आणि त्याचा बळी मी ठरलेलो आहे. एक शेतकऱ्याचं पोरगं त्याचा बळी का ठरतं, तर ज्या ज्या वेळेस त्याच्यावरचं छत्र गेल्यानंतर ते माणसाला तोंड देतं. मी कुठल्या गोष्टीला घाबरत नाही साहेब, मी फसवणाऱ्यातला नाही. मी यशवंतभाऊ राजूबापूंचा मुलगा आहे, ते शेतकऱ्याचे आहेत आणि पिंडाचा शेतकरी आहे मी. माझ्या घरावर माडी बांधलेली नाही साहेब, जुनाच वाडा आहे माझा. मी कष्ट करून या ठिकाणी शेतकऱ्याचं देणं देणार आहे. ह्या 2 दिवसात मी तुमचा मार्ग काढणार आहे. परंतु हात जोडून विनंती आहे, माझं हे वडिलोपार्जित घर आहे, इथं कोण बाकीचं डायरेक्टर आहे सांगा बरं? माझी आजी आहे का माझं चुलता आहे, इथं कोण डायरेक्टर आहे? त्यांना विनाकारण त्रास होतोय त्या गोष्टीचा. आणि शेतकरी म्हणून विनंती करतो, हे 2 दिवसात आम्हाला 2 दिवसाची वेळ द्यावी. ह्या 2 दिवसात तुमचं बिल देण्याची जबाबदारी वैयक्तिक गणेश पाटील म्हणून. आणि जर नाही दिलं तर तुम्ही म्हणाल ती केस करा, मी तिथं येऊन उभा बसायला तयार आहे. अशा प्रकारची एक आज याचक म्हणून तुमच्याकडे विनंती करतो. कसं आहे, बदनामी करायचं म्हणले खुजी रुमण्यावर भार देऊ नका हो. खुजी, माझं म्हणणं काय, मी खुजी रूम नाही, बाकीची लगेच सल्पी आहे ती, मी बी त्यातनंच आहे, यातनं बाहेर पडू द्या. मी आहे कसं आहे, आता मी जात्यात आहे, काय जण परातीत आहे ती, ती काय राहत नसतं, आजचा दिवस उद्या जात असतो, हे सगळे दिवस सारखे राहत नसते. म्हणून वैयक्तिक सुहास पाटील साहेबांना माझी विनंती आहे, मी हे शेतकरी माझ्या दारापुढे येऊन उभा राहिले म्हणून मला त्याचा राग नाही, त्यांचा हक्क आहे, तो अधिकार आहे, ते येऊन बसले पाहिजेत. मी प्रशासनाला देखील सांगितलं, माझी 100% सहकार्य असेल, ते माझ्या घरापुढं आले तर मी नाश्ता खाऊ घालीन, पण मी भांडणं करणार नाही. काल साहेबांना कुणी तर सांगितलं की तयारनिशी या, तुम्ही सुद्धा आमच्यातल्या काही लोकांना फोन केला की आम्ही भांडणं करणाऱ्यातली नाही, मी बी शेतकरीच आहे साहेब. अशा प्रकारची चुकीची वल्गना कोण करत असेल तर ती चुकीच आहे. काही लोक म्हणली की गावात आल्यानंतर भांडणं करण्याचा प्रयत्न. साहेब शेतकरी बंधूंनो, मी भांडणं करणाऱ्यातला माणूस नाही.
नाही ना, आम्हाला हाना हो, आम्हाला हाना, हा का हाना, पैसे मागणाराला का मागाय आलाय म्हणून हाना, आम्हाला हाना.
तुमचे ऐका ऐका, हाणून काय करू साहेब, हाणून आम्हाला पैसे, अहो तुम्हाला, अहो मी हाणणार, हाणायचा काय संबंध आहे आमचा? हाणून तुमचे पैसे मिळणार आहेत का?
आज 2 वर्ष कारखाना चालू होता का नव्हता?
नाही चाल, अहो नाही नाही साहेब, 9 महिने 9 ऐका, तुम्ही चेक घेऊन गेला, चालू नव्हता.
आपलं बिल दिल्यावर दुसऱ्या वर्षी कारखाना चालू होता, चालू होता, मी आलतो, चालू होता. हा, तेव्हा चालू होता.
ऐका, नाही नाही ऐका, तुम्ही ऊस पडलेला चालू झाला नाही साहेब, नाही चालू झाला तिथनं तसा नाही, तुम्ही होता.
तिथं ऊस पडलेला होता, गव्हाण चालू होते. नाही नाही, गव्हाण चालू होती, ऊस चालू होता.
ओ हो का, ही माणूस तिथं होता, माझा कारखाना बंद होता, तिथनं पुढं चालूच झाला नाही. अजिबात मी खोटं बोलणार नाही.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा. ए, तू आलता तेव्हा कारखाना चालू होता?
नाही नाही, होय हो काय,
ठीक आहे ना, मग
आम्ही खोटं बोलायचं काय काम आहे? यात खोटं बोलणार नाही आम्ही, हे खोटं बोलणार नाही.
ऐका पावसे, जरा थांबा, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या पावसे, ऐकून घ्या, हा
तुम्ही एक लक्षात घ्या, हाना मारा, तुम्ही मला उकसवलं तर मी हातच जोडणार आहे.
ऐकून घ्या ना, हा
मला भांडणं करायची नाहीत, मला कारखाना चालवायचा आहे.
तुमच्यापेक्षा आम्ही जास्त हात जोडणारे
बर
नाही नाही, ऐका की, मला कारखाना चालवायचा आहे, मला शेतकऱ्या दारात जायचं आहे.
आहे. ऐका,
हे भांडण करून आणि वाद करून मुद्दा मिटत नसतो.
भांडणाचा आमचा उद्देश नाही.
हा पैसे देण्याचा विषय आहे, मी ती द्यायला बांधील आहे.
कारखाना चालवा तुम्ही, 10 कारखाने चालवा.
आता ह्यात तुम्हाला काय बोलायचं असलं तर तुम्ही बिंदास बोला, पण मी द्यायला बांधील आहे आणि मी ह्या 2 दिवसात त्याची पूर्तता करणार आहे. तुम्हाला त्याच्यावर आम्हाला काय बोलायचं असलं नाहीतर आमच्यावर गुन्हा नोंद करायचा असला बिंदास करा, मी याचक म्हणून तुमच्या पुढे बसलोय.
ऐका ना, आता
माझं बी दोन शब्द ऐकून घ्या होत.
बोल ना, ऐकतो
गणेश पाटील साहेबांनी एक भूमिका मांडली की बाबा मी कारखान्याच्या चेअरमन आज सगळे आंदोलक समोर असताना सुद्धा ते इथं येऊन बसले, हा सुद्धा त्यांचा मोठ्या मनाचा दिलदारपणा आहे. कारण का त्यांचं कुटुंब सुद्धा सर्व शेतकरी कुटुंबातलं आणि सात्विक घराण्यातली ही सुद्धा सगळी मंडळी हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच पाटील साहेब गेले 3 वर्ष झालं हे शेतकरी सुद्धा त्यांचा कधी सुद्धा बांध तुमच्या विरोधात कधी सुटलेला नाही.
साहेब. आणि दुसरी गोष्ट मी हां
आणि ऐका ऐका, आता मला बोलू द्या कंटिन्यू. ह्या शेतकऱ्यांची आज सुद्धा तेच मत आहे. मला सुद्धा वैयक्तिकरित्या सांगताना सगळे शेतकरी तेच सांगायचे की गणेश पाटलांनी आम्हाला कधी सुद्धा म्हणले नाहीत की आम्ही ऊसाचं बिल देणार नाही, पण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख तुम्ही ज्यावेळेस आज 2 जे क्लास 1 अधिकारी आहेत, महसूलमधले जिल्हाधिकारी असतील किंवा आज निवासी जिल्हाधिकारी अभिजित पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही कालची 15 तारीख घालवल्यानंतर शेतकऱ्यांना मात्र पैसे मिळणार नाहीत याचा अश्युरन्स तयार झाला.
नाही नाही साहेब, हे रास्त आहे. नाही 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 साहेब, हे
त्याचं कारण काय की तुम्ही आता आम्हाला ही टेक्निकल अडचण सांगितली, त्या बाबतीत आम्ही पण काही त्या हे बोलणार नाही. आणि दुसरं आणखी एक तुम्ही अडचण सांगितली की विजय शुगरच्या बाबतीतलं, विजय शुगरच्या बाबतीतलं पाटील साहेब जसा तुमचा 1 लाख रुपयाचा शेअर गेलाय ना, तसं सुहास पाटलाच्या घरातलं 5 शेअर 1-1 लाख रुपये जायचं, 5 शेअर माझ्या स्वतः जायचं. त्यावेळेस सुद्धा आम्ही कुणाचे तरी असंच समर्थक होतो, त्यावेळेस सुद्धा आम्ही त्याच भागातून सगळे शेअर गोळा करून दिलेले आहेत. आणि इथून पुढची लढाई सुद्धा ती शेअर सगळ्या शेतकऱ्यांना मिळवून देण्याची असेल, एवढं मात्र नक्की तुम्हाला थांबा.
की कारखाना हस्तांतर झाला कसा, की पहिलं शेतकऱ्यांचं देणं न देता कारखाना हस्तांतर झालेला आहे. त्या बाबतीत सुद्धा आपल्याला सुद्धा शेतकऱ्यांच्या बरोबरीनं लढाच उभा करावा लागेल, एवढं मात्र नक्की आहे. परंतु आज ज्या गणेश पाटील साहेबांनी ज्या अडचणी सांगितलेल्या त्या आम्हाला मान्य आहेत त्या. पण पाटील साहेब, आज ही जी सगळी मंडळी आहे ती तुमचं 2 दिवसांनी जरी काम व्हायचं असेल तरी आम्ही 2 दिवस इथं बसायला आणि थांबायला तयार आहे. तुम्ही 2 दिवसांनी आम्हाला बिल दिलं तर चालतंय, आमच्या अजिबात ना नाही. आणि दुसरं असं की कुणी कुणाला तिथं गोंधळ घालणार आहे आणि हे करणार आहे असं अजिबात सुद्धा नाही. त्या बाबतीत हे पण शेतकरी कधीच हे म्हणलं नाही त्यांना, आम्हाला सुद्धा काही गावातनं काही चुकीच्या कुणाच्या तशा स्टेटमेंट आलेला नाहीत. परंतु शेवटी कुंजीर साहेबांनी सांगितलं बाबा परिस्थिती शांततेत सगळ्यांनी हाताळली पाहिजे, ही भूमिका तुमच्या आमची सगळ्यांचीच असणार आहे. म्हणून आमची एकच विनंती असेल की तुम्हाला आज सुद्धा 5 वाजेपर्यंत काय तोडगा काढता येतोय का बघा. 5 वाजता सुद्धा हे सगळे बांधव, शेतकरी बांधव आपापले घरी जातील, अन्यथा हे शेतकरी बांधव 2 दिवस तुमची ऊसाची बिलं मिळेपर्यंत इथंच थांबणार आहे ते. आणि माझंही शेतकरी भावांना एक विनंती असेल की पाठीमागचा पूर्व इतिहास न काढता तुम्ही फक्त एका भूमिकेसाठी आलेला आहे की आपल्याला ऊसाची बिलं मिळावी ती. आणि पाटील साहेब, हे काय काय जणांची तर अशी अवस्था आहे की एका आजीचं इथून ऑपरेशन झालंय, म्हणजे कॅन्सरचं ऑपरेशन इतकं प्रचंड विनवणी आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याची गरिबी काय असते ही आपण सुद्धा सगळ्यांनी बघितली पाहिजे.
साहेब, मी ऐका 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 साहेब, नाही नाही, काल कविटकर म्हणून कोण
आणि ही सगळी गरीब बांधव आहे ते, हे रोज रोजी रोटीचा प्रश्न असणारी ही सगळी मंडळी आहे ती, ह्यांचं दुखणं आणि ह्यांचा प्रश्न घेऊन तरी कोण कुठं मांडणार आहे. आज सगळ्या कारखानदारांनी हेच पद्धत लावली आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या. आज सोलापूर जिल्ह्यात RRCची कारवाई एप्रिलमध्ये करून सुद्धा आज 8 साखर कारखान्यांनी 42 कोटी 40 लाख रुपयाची बिलं अद्यापर्यंत दिलेली नाहीत. त्यामध्ये तुमच्यातला सहकार शिरोमणी आज 40 लाख रुपये पेंडिंग आहे. मागच्या आठवड्यात सुद्धा ते प्रकरण प्रादेशिक सहसंचालकाच्या ऑफिसमध्ये जाऊन ज्यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन धसाला लावलं त्यावेळेस त्यांचे काही पैसे रिलीज झाले. सिद्धेश्वर साखर कारखान्याने आज 18 कोटी रुपये थांबवलेले आहेत. मातोश्री शुगर असेल, पुन्हा गोकुळ शुगर असेल, भीमा सहकारी साखर कारखाना आहे, असे 8 जवळजवळ साखर कारखाने आहेत की या साखर कारखाने RRCची कारवाई करून सुद्धा आजपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? ऊस पिकवायचा, कारखान्याला घालवायचा आणि पैसे न देता त्याने हताशपणे कारखाना कधी पैसे देणार आहे, कधी पैसे देणार आहे याचक म्हणूनच राहायचं आहे. आणि तीच भूमिका आज 32-33 महिने झालं या सगळ्या शेतकऱ्यांनी तुम्हाला ऊस घातला आणि आजपर्यंत तुमच्याकडून पैसे आले नाहीत. तारीख पे तारीख वारंवार होत गेले, म्हणून हे सर्व शेतकरी आज तुमच्या दारात याचक म्हणून आलेले आहेत. आणि यांची एकच भूमिका असेल की यांचे यांचे पैसे द्या. आणि जोपर्यंत यांचे आज पैसे झाले विड्रॉल.
गाड्यात आलो होतो, ह्यांच्या संग माझी बातचीत झाली होती. मला त्यावेळेला अटॅकचा झटका येऊन गेलेला होता आणि मी ती जी माझी ट्रीटमेंट झालेली फोटो वगैरे होतं ती संघ घेऊन आलो होतो. मग ही म्हणलं हे असं असं मला पैसे लागणार आहेत, निम्म अर्धं तरी पैसे मला आज मिळावं, माझी जरा जास्त अडचण आहे. मग त्यावेळेस त्यांनी काय ऐकून घेतलं नाही, एक महिन्याने पैसे मिळत्यानं अशी त्यांनी हमी दिली. माझ्याबरोबर दुसरी गाडीवर मला येता येत नव्हतं म्हणून मी भाड्यानं चारचाकी गाडी करून आलो होतो. मग एका महिन्याचा वायदा दिला होता. परत मी काय महिन्याने फोन केला, फोन काय उचलला गेला नाही, रेंजच्या बाहेर म्हणायचा. मग परत काय मी प्रयत्न केला नाही. त्याच्यावर मागल्या 6 महिन्यात एक हेलपाटा केला होता. हे महेश पानबुडे म्हणून अकोल्याचे होते, त्यांच्या संग आलो होतो. त्यावेळेस बी महिन्याचा वायदा दिला होता आणि ती कागदपत्र बघितली सुद्धा नाही ती नुसती की बाबा अटॅकचं असं झालं आहे किंवा तसं झालं आहे. त्यावेळेस जास्त म्हणायला लागलं गेलं, नाहीतर त्यावेळेस निम्मं जरी पैसे माझं दिलं असतं आणि आज तुम्ही म्हणताय की 2 दिवसांनी देतो, ही मी लगेच हसत उठून गेलो असतो 4 दिवसांनी द्या म्हणून सर. पण अशा जी
ठीक आहे, असू द्या, बस. आता अडचण असल्याशिवाय जाणून बुजून आम्ही पण करणार नाही. बरोबर आहे तुमचं, रास्ता आहे भावना, तुम्ही बोललं पण पाहिजे. बरं ठीक आहे, बसा, असू द्या. बरोबर आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.